आज विशालने ऑफिसमधील सर्व कामे घाईघाईने आटोपली आणि तो घरी निघाला. त्याने ठरवलं होतं की तो आज मुलांना आणि बायकोला घेऊन वृद्धाश्रमात जाईल. परंतु घरी येताच त्याने पाहिलं की त्याची दोन्ही मुले टीव्ही पाहण्यात मग्न आहेत आणि पत्नी मेघा स्वयंपाकघरात स्वयंपाक करत आहे. तेव्हा तो म्हणाला, मेघा, मी तुला कित्येकदा सांगितलं आहे की मुलांना जास्त टीव्ही दाखवत जाऊ नकोस, त्यांचे डोळे कमजोर होतील. विशाल शूज आणि मोजे काढत तिला म्हणाला. तेव्हा ती म्हणाली, अरे टीव्ही जर बंद केला तर ते मोबाईल घेतात. कोणत्याही गॅजेटशिवाय ते दोघे शांत बसतच नाही आणि माझ्याकडे त्यांना द्यायला अजिबात वेळ नाही. निदान टीव्ही बघताना तरी कमीत कमी शांत बसतात ते. तेव्हा विशाल म्हणाला, बरं ठीक आहे, मी खूप थकलेलो आहे, माझ्यासाठी एक कप चहा बनवून दे. बरं घेऊन येते, असं म्हणत मेघा चहा बनवायला स्वयंपाकघरात गेली. तेवढ्यात त्याचा फोन वाजला. विशालने फोन उचलला. तेव्हा पलीकडून आवाज आला, हॅलो, नमस्ते, तुम्ही गीताताई यांचा मुलगा विशाल बोलत आहात का? यावर विशाल चकित होऊन म्हणाला, हो, मी विशालच बोलत आहे. पलीकडून म्हणाले की मी सावली वृद्धाश्रमातून बोलत आहे. सावली वृद्धाश्रमाचे नाव ऐकताच विशाल लगेच म्हणाला, हो बोला, काय झालं? माझी आई तर ठीक आहे ना? तिथे काही प्रॉब्लेम तर नाही ना तिला? तेव्हा विशाल काळजीच्या स्वरात बोलला. तेवढ्यात पलीकडून आवाज आला, हो, तुमची आई एकदम बरी आहे, पण आम्हाला तुमच्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. आमच्या वृद्धाश्रमाच्या जमिनीवर शासनाने ताबा घेतला आहे, पण त्या बदल्यात आम्हाला शहरापासून दहा किलोमीटर अंतरावर वृद्धाश्रमासाठी जागा देण्यात आली आहे. वृद्धाश्रमाची बिल्डिंग बनण्याचे काम अद्याप पूर्ण झालेले नाही. आशा करते की एका महिन्याच्या आत हे काम पूर्ण होईल. परंतु या संपूर्ण प्रक्रियेत वृद्धाश्रमातील कोणत्याही वृद्धांची गैरसोय होऊ नये यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. म्हणूनच आम्ही तुम्हाला विनंती करतो की शक्य असल्यास कृपया तुमच्या आईला एक महिन्यासाठी तुमच्याकडे ठेवा, तुमच्या घरी घेऊन जा. जसं आमच्या वृद्धाश्रमाच्या इमारतीचे बांधकाम पूर्ण होईल तसं आमच्याकडून तुम्हाला सूचित केलं जाईल. त्यावर विशाल लगेच म्हणाला की हो ठीक आहे, मी उद्या सकाळी येऊन आईला तिथून घेऊन जाईल. असे बोलून त्याने फोन कट केला. विशाल आता काहीतरी विचार करतच होता की तितक्यात त्याची बायको स्वयंपाकघरातून हातात चहा घेऊन बाहेर आली आणि त्याला चहा देत बोलली, कोणत्या विचारात हरवले आहात आणि कोणाचा फोन आला होता? तेव्हा विशाल म्हणाला की आईच्या वृद्धाश्रमातून फोन आला होता आणि ते सांगत होते की वृद्धाश्रम शहराच्या बाहेर स्थलांतरित केलं जात आहे, म्हणून आपल्याला काही दिवसांसाठी आईला आपल्याजवळ ठेवावे लागेल.
आईला आपल्या घरी घेऊन यावं लागेल. त्यावर ती म्हणाली, काय तुम्ही होकार दिलात? मेघा चकित होऊन बोलली. मग विशाल म्हणाला, तर मग मी काय करू मेघा, आईला असं रस्त्यावर सोडून देऊ का? त्यावर ती रागात म्हणाली की घ्या, म्हणजे बसल्या बसल्या आणखीन एक मुसीबत आपल्या घरात येणार आहे. मेघा तोंड वेडवाकडं करत बोलली. तेव्हा विशाल म्हणाला, मेघा, अशा वेळी जेव्हा आईला माझी सर्वात जास्त गरज होती तेव्हा फक्त तुझ्या हट्टामुळे मी आईला वृद्धाश्रमात नेऊन सोडले. फक्त तुझ्यामुळेच माझी आई माझ्यासोबत राहत नाही आणि आता माझ्या आईला काही दिवसांसाठी इथे राहणं तुला मुसीबत वाटत आहे. तेव्हा मेघा रागातच बोलली, विशाल, आपल्या घरात फक्त दोनच खोल्या आहेत. त्या आल्यानंतर त्यांना आपण कुठे ठेवणार आहोत? कुठे राहणार त्या? शिवाय आपल्या मुलाच्या पोटामध्ये इन्फेक्शन झाल्याकारणाने आधीच माझ्या ऑफिसला बऱ्याच सुट्ट्या झाल्या आहेत, तरी त्याच्या तब्येतीत अजून सुधारणा झालेली नाही. कधी या मुसीबतीमधून सुटका होईल देव जाणे. आणि आता तुमची आई सुद्धा इकडे येणार आहे. ऐ बोलता बोलता मेघा नाराज होऊन तिथून निघून गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी विशाल लवकर उठून तयार झाला आणि त्याच्या गाडीत बसून आईला वृद्धाश्रमातून आणायला निघून गेला. तर तिकडे वृद्धाश्रमातील संचालिका यांनी गीताताई यांना आधीच सांगितले होते की आज त्यांचा मुलगा त्यांना न्यायला येणार आहे आणि आता त्या एक महिना त्यांच्या मुलाजवळ त्यांच्या घरी जाणार आहेत. आज इतक्या दिवसांनी आपल्याच मुलाचा चेहरा पाहायला मिळेल याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. पण दुसऱ्या क्षणी त्यांचा उदास चेहरा झाला, दुःखी झाला, कारण त्यांचा मुलगा स्वतःहून त्यांना न्यायला येत नव्हता. त्यांना सोबत घेऊन जाणे आणि महिनाभर त्यांच्यासोबत ठेवणे ही त्यांची मजबुरी होती. गीताताई यांना उदास मनाने त्यांचे कपडे बॅगमध्ये ठेवले, त्यांच्या बेडजवळ ठेवलेला फोटो उचलला आणि प्रेमाने पाहू लागल्या. त्यात त्यांच्या नवऱ्याने एक वर्षाच्या विशालला कुशीत घेतले होते असा तो फोटो होता. तो फोटो पाहून त्यांच्या त्या त्यांच्या भूतकाळात हरवल्या. गीताताई त्यांच्या नवऱ्यासोबत गावी राहत होत्या. प्रकाशराव सरकारी शाळेत शिक्षक होते, पण गीताताई स्वतः जास्त शिकलेल्या नव्हत्या, पण खूप गुणी आणि समजूतदार होत्या. गावी त्यांच्या पूर्वजांचे घर होते. अगदी श्रीमंती नव्हती घरात. श्रीमंती नव्हती, पण कोणत्या गोष्टीची कमी देखील नव्हती. कमी फक्त एकाच गोष्टीची होती की लग्नाच्या पाच वर्षानंतरही त्यांना मूलबाळ काही झालेच नव्हतं. बरेच देवस्थान फिरले, बऱ्याच देवासमोर डोके टेकवलं, कितीतरी नवस केले. शेवटी एक दिवस देवाने त्यांची हाक हाक ऐकली आणि विशालच्या रूपात त्यांच्या घरी मुलाने जन्म घेतला. आईवडिलांनी त्याचे सर्व लाड पुरवले, त्याला खूप लाडाकोडात वाढवले. विशाल त्याच्या आईविना अजिबात राहत नव्हता.
त्याचा जराही रडण्याचा आवाज आला की गीताताई सर्व काम सोडून धावत पळत त्याच्याकडे यायच्या. त्यांच्या मुलाकडे पाहून त्यांचे आईवडिलां आईवडिलांच्या प्रती प्रेम पाहून त्यांनाही इतर आईवडिलांप्रमाणेच वाटायचे की रिटायरमेंट रिटायरमेंट झाल्यानंतर त्यांची खूप सेवा होईल, त्यांचे बाकीचे आयुष्य सुखानं आनंदानं जाईल. वडिलांनी त्याच्या शिक्षणासाठी त्यांच्या आयुष्याची सर्व जमापुंजी खर्च केली. इंजिनियर झाल्यानंतर त्याला मल्टीनॅशनल कंपनीत नोकरी मिळाली. त्याच्याच कंपनीमध्ये काम करणारी मेघासोबत त्याचं प्रेम झालं आणि दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. मेघा एक मॉडर्न मुलगी होती. लहान असतानाच तिची आई वारली होती. तिच्या वडिलांनी शिक्षणासाठी तिला हॉस्टेलमध्ये पाठवले होते आणि शिक्षण पूर्ण झाल्यावर तिने नोकरी सुरू केली होती. त्यामुळे तिला कुटुंबाचे महत्त्व काय असतं, किती महत्त्व आहे हेच तिला माहीत नव्हतं. जेव्हा विशालने त्याच्या आईवडिलांना मेघाबद्दल सांगितलं तेव्हा दोघांनीही त्याच्या प्रेमाचा सन्मान करत लग्नासाठी संमती दर्शवली. परंतु लग्न होताच मेघाने त्याला स्पष्ट शब्दात सांगितले की तिला तिच्या लाईफमध्ये कोणीही इंटरफे इंटरफेअर केलेलं चालणार नाही. शिवाय ती गावी तर अजिबात राहणार नाही. विशाल तिच्या अटी ऐकून हैराण झाला होता. त्याने तिला खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण ती मात्र काही ऐकायला तयार नव्हती. शेवटी शहरात राहण्याच्या उद्देशाने त्या दोघांनी शहरात नोकरी सुरू केली आणि आपल्या नवीन आयुष्याची सुरुवात केली. इकडे प्रकाशराव आणि गीताताई यांनी विचार केला होता की सुनबाई जेव्हा आपल्या घरात येईल, सुनबाई घरात आल्यानंतर सगळे मिळून मिसळून एकत्र आनंदाने गुण्यागोविंदाने राहू, आनंदात आनंदात राहू. पण असं काहीच झालं नाही. हळूहळू असेच दिवस निघून गेले. विशाल आता दोन मुलांचा बाप देखील झाला होता, तर प्रकाशराव त्यांच्या नोकरीतून रिटायर्ड झाले होते. त्यांनाही वाटायचे की जाऊन आपल्या मुलासोबत नातवंडांसोबत राहावं आणि जरी मुलांना भेटायला गेले तरी दोन चार तास थांबून ते परत यायचे. पण त्यांची मुले कधीच त्यांना त्यांच्यासोबत राहा बाबा, तुम्ही इथेच राहा म्हणून बोलले नाहीत. दोघे तिथेच गावी राहून त्यांचं उर्वरित आयुष्य घालवत होते. पण एक दिवस काळाने घात केला आणि प्रकाशराव यांचा अपघाती मृत्यू झाला. त्या दोघांच्या आनंदाला फुलस्टॉप लागला. आता गीताताई आतून पूर्णपणे तुटून गेल्या होत्या. त्या एकट्या पडल्या होत्या. वडिलांच्या निधनाची बातमी कळताच विशालने तात्काळ पत्नी आणि मुलांसह मुलांसह गाव गाठले आणि वडिलांचे सर्व विधी पार पाडले. त्यांची सून मेघा औपचारिकता पूर्ण करून अवघ्या चार दिवसांनी मुलांसह परत तिच्या घरी परतली, तर विशाल पूर्ण पंधरा दिवस गावातच राहिला. गावी सर्व काही व्यवस्थित करून लवकरच आईलाही सोबत घेऊन जाणार असल्याचं सांगून तो परत निघून गेला.
एके दिवशी शेजारच्या काकू त्यांच्या तब्येतीची विचार विचारपूस करण्यासाठी आले असता गीताताईंनी त्यांना सांगितलं की आता त्यांचा मुलगा त्यांच्यासोबत त्यांना घेऊन जाणार आहे. तेव्हा त्या काकू म्हणाल्या, अगं गीताताई, हे तुम्ही काय बोलताय? जर तुम्हा तुम्हाला घेऊन जायचं असतं तर त्याने तुम्हाला कधीच त्यांच्यासोबत नेलं असतं. तुम्हाला इथे एकट्याला ठेवलं नसतं. आता प्रकाशरावांना जाऊन किती दिवस झाले आहे आणि आजकालच्या सुनांनाही सासू सासऱ्यांसोबत राहणं आवडत नाही. न्यूजपेपरमध्ये रोज अशा बातम्या वाचायला मिळतात. अहो, आजकालची मुलं आईवडिलांना आपल्यासोबत ठेवतच नाही. काही पैसे देऊन आपल्या कर्तव्यापासून लांब लांबच पळतात, पण त्यांच्याजवळ राहत नाही. हे ऐकून गीताताई आश्चर्यचकित झाली. मग पुन्हा स्वतःच्या मनाला समजावून म्हणाल्या, अरे नाही, माझा मुलगा खूप चांगला आहे. माझा मुलगा असा नाही आहे. तो मला न्यायला नक्कीच येईल. परंतु सहा महिने असेच उलटून गेले तरी त्यांचा मुलगा त्यांना न्यायला आला नाही. आता एकट्या राहून त्याही आजारी पडू लागल्या होत्या. ही गोष्ट जेव्हा विशालला कळाली तेव्हा त्याने आईला त्याच्या घरी आणण्याचं ठरवलं. पण मेघाने स्पष्ट शब्दात नकार दिला आणि धमकी दिली की जर त्याने आईला घरी आणले तर मी या घरात राहणार नाही. कंटाळून मग विशालने त्याच्या आईला शहरातच एका वृद्धाश्रमात राहण्याची सोय केली. ज्या ठिकाणी आईची प्रत्येक गोष्टीची सोय होती. तिथे त्यांचे कुटुंब नव्हते, पण तरी तिथे त्यांची खूप चांगली काळजी घेतली जाऊ लागली. सकाळी उठून त्या योगा करायच्या आणि दिवसभर कोणतीही धार्मिक पुस्तकं वाचायच्या किंवा गार्डनमध्ये टाइमपास करायच्या. हळूहळू तिथे त्यांची तब्येत सुधारू लागली. आज त्यांना वृद्धाश्रमात पाच वर्ष पूर्ण झाली होती. याच दरम्यान विशाल कधीकधी वेळ काढून आईला भेटण्यासाठी यायचा, पण यावेळेस कामाच्या ताणामुळे सहा महिने तो येऊ शकला नव्हता. तितक्यात मागून आवाज आला, आई तू कशी आहेस? आईच्या पाया पडून विशालने विचारले तेव्हा आपल्या मुलाचा चेहरा पाहून त्यांच्या डोळ्यात अश्रू वाहू लागले. पण चेहऱ्यावर हास्य ठेवून मुलाला त्यांनी आशीर्वाद दिला. विशालने आईचे सामान गाडीत ठेवले आणि आईला घरी घेऊन आला. घरी पोचताच मेघाने दार उघडले. विशालच्या सांगण्यावरून तिने आज ऑफिसला सुट्टी घेतली होती. ती ऑफिसला गेली नव्हती. लागलीच तिने ती तिच्या सासूच्या पाया पडली. विशाल आईचं सामान घेऊन आत गेला तर गीताताईंनी त्यांच्या सुनेच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला आणि आशीर्वाद दिला. तेव्हा मेघाने त्यांचे प्रेमाने स्वागत तर केले, त्यांना पाहून मुले आतून बाहेर पळत आली आणि आई, कोण आलं आहे? गीताताई यांची सहा वर्षाची लहान सहा वर्षाच्या लहान नातीने विचारले. तेव्हा तिचा मोठा भाऊ म्हणाला, अरे दिसत नाही का, घरात पाहुणे आले आहेत.
तितक्यात पाठीमागून विशाल आला आणि हसतच म्हणाला, अरे बाळांनो, पाहुणे नाहीत तर तुमची आजी आहे ती. तुम्ही लहान असताना त्यांना भेटले होता. चला आजीच्या पाया पडून आशीर्वाद घ्या बरं. आपल्या नातवांना मोठं झालेलं पाहून त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. त्यांनी दोघांना प्रेमाने जवळ घेतले आणि खूप प्रेम केले त्यांच्यावर. पण इकडे मेघाला मनातल्या मनात टेन्शन आलं होतं की दोन खोल्यांच्या फ्लॅटमध्ये सासूच्या राहण्याची व्यवस्था कुठे करायची. तिला तिच्या नवऱ्यावर खूप राग येत होता. जर सासूबाईंना वृद्धाश्रमातून आणणे गरजेचेच होते तर त्यांना त्यांच्या गावी का सोडलं नाही? इथे आणण्याची काय गरज होती? गीताताईंना त्यांच्या सुनेचा स्वभाव माहीत होता. तिचा फुगलेला चेहरा ती नाराज असल्याचं सांगून जात होतं. परंतु तिच्याकडे दुर्लक्ष करत त्यांनी नातवंडांना विचारले, बाळांनो, तुमची आजी इतक्या दिवसांनी घरी आली आहे तर तिला तिची खोली दाखवणार नाही का? हो आजी, का नाही? दोन्ही मुले हात पकडून आपल्या आजीला त्यांच्या खोलीत घेऊन गेले. तर विशाल म्हणाला, बाळांनो, आपल्या आजीचं सामान ही तुमच्या खोलीत घेऊन जा. आजपासून आजी तुमच्यासोबत तुमच्या खोलीत राहणार आहे. तुम्हाला माहीत आहे का, तुमची आजी खूप छान छान गोष्टी ऐकवते. रात्री झोपण्यापूर्वी आजीकडून गोष्टी नक्की ऐका. इतकं ऐकू इतकं ऐकून दोन्ही मुले आनंदाने उड्या मारू लागली. खोलीत गेल्यावर आजीला त्यांची खेळणी दाखवू लागली तर कधी तिच्यासोबत गेम खेळू लागली. मेघाने डायनिंग टेबलवर जेवण लावले तर गीताताई मुलांसोबत जेवायला बसल्या आणि विशालही फ्रेश होऊन जेवायला बसला. मेघा किचनमध्ये गरम गरम चपात्या पोळ्या बनवत होती तेव्हा गीताताई म्हणाल्या, एका गोष्टीचा खूप आनंद झाला बाळा. खूप दिवसांपासून नातवंडांसोबत राहण्याची इच्छा होती, आज तीही पूर्ण झाली. आता देवाने मला त्याच्याजवळ बोलवलं तरी हरकत नाही. आईचे बोलणे ऐकून विशालच्या डोळ्यात पाणी आलं, पण तो अश्रू लपवत खाली मान घालून जेवू लागला. सगळेच एकत्र जेवायला बसले तेव्हा चिंटूने थोडीशी पोळी खाल्ली आणि म्हणाला, माझं झालं आता. त्यावर गीताताई म्हणाल्या, अरे चिंटू बाळा, तू काही खाल्लंच नाहीस, एवढीशीच चपाती खाल्ली. जेवला नाहीस तर ताकद कशी येणार? त्यावर विशाल म्हणाला, आई, चिंटूच्या पोटात इन्फेक्शन झालं आहे, ज्यामुळे त्याला पोटदुखी आणि उलटीचा त्रास होतो आणि त्याला भूकही लागत नाही, जेवणही नीट जात नाही. बाळा, मग डॉक्टरकडे का नाही दाखवलं? दाखवलं होतं आई, पण काहीच उपयोग होत नाही. त्याच्या पोटात दुखतच आहे. खूप काळजी वाटते त्याची. त्याला जेवणही नीट जात नाही. रात्री गीताताईंची झोपण्याची व्यवस्था मुलांच्या खोलीतच करण्यात आली. मुलांनी आजी आल्या मुलांना आजी आल्याचा खूप आनंद झाला होता. त्यांच्याकडून छान छान गोष्टी ते ऐकू लागले. गीताताई यांना येऊन एक दिवसही झाला नव्हता, पण तरी त्यांच्या नातवंडांमध्ये आणि त्यांच्यात छान मैत्री तयार झाली होती.
दुसऱ्या दिवशी सकाळी मेघाला उठायला उशीर झाला. ऑफिसला जायला उशीर होईल या विचाराने पटकन उठून ती फ्रेश झाली आणि मुलांसाठी दोन मिनिटात तयार होईल अशी मॅगी बनवण्यासाठी किचनमध्ये जाऊ लागली. तर तेव्हा किचनमधून खूप छान सुगंध बाहेर येत होता. तिच्या सासूबाईंनी आलू मटरची भाजी आणि गरम गरम पराठे बनवले होते. हे पाहून मेघाला थोडी लाज वाटू लागली, पण दुसऱ्या क्षणी गीताताई यांच्या प्रेमळ शब्दाने तिला बरं वाटलं. अरे उठलीस मेघा बाळा, तू ऑफिसला जाण्याची तयारी करून घे. मी सगळ्यांसाठी टिफिन तयार केला आहे. चहा नाश्ताही तयार आहे. पटकन नाश्ता करून घे, नाहीतर तुला ऑफिसला जायला उशीर होईल. आज तुला उठायला उशीर झाला का? ठीक आहे आई, पण आधी मी मुलांना तयार करून घेते, हसतच मेघा म्हणाली. तितक्यातच पाठीमागून मुलांचा आवाज आला, आई आज आमची तयारी आजींनी करून दिली. आज सकाळी आम्ही आजीसोबत लवकर उठलो होतो. समोरचे दृश्य पाहून मेघा आश्चर्यचकित झाली. ऑफिसमध्ये जेव्हा लंच टाईम झाला तेव्हा मेघाने तिचा टिफिन उघडला. तेव्हा तिच्यासोबतचे सहकारी हैराण होऊन विचारू लागले, कमाल आहे मेघा, आज तर चक्क तुझा टिफिन टिफिनमध्ये नूडल्स आणि सँडविचऐवजी पराठे आणि भाजी आहे. शिवाय इतकी छान की ते पाहून आम्हालाही खाण्याची इच्छा होत आहे. पण तुझ्या दैनंदिन जीवनात इतका बदल झालाय कसा? एवढी छान भाजी आणि पराठे तुला करायला वेळ कसा मिळाला? कारण तुला सकाळी उठून टिफिन बनवायला वेळ मिळत नाही. तेव्हा मेघा म्हणाली की खरं तर माझ्या सासूबाई काही दिवसांसाठी आमच्या घरी राहायला आल्या आहेत. त्या वृद्धाश्रमात होत्या, पण एक महिन्यासाठी घरी आल्या आहेत आणि आजचा हा टिफिन त्यांनीच बनवला आहे. मेघा आणि तिच्या सहकारी सगळ्यांनी मिळून देशी तुपातले पराठे आणि आलू मटरच्या भाजीचा स्वाद घेतला आणि सगळेच बोटं चाटत राहिले. संध्याकाळी जेव्हा विशाल आणि मेघा घरी आले तोपर्यंत मुले घरी आली होती. मेघा घरी येताच तिची लहान मुलगी तिला म्हणाली, आई आज मला टिफिन खायला खूप मज्जा आली. मला माझा टिफिन खूप आवडला. रोज रोज नूडल्स आणि सँडविच खाऊन कंटाळा आला होता. मग चिंटू देखील म्हणाला की हो आई, आज मी सुद्धा पूर्ण टिफिन संपवलाय आणि माझ्या पोटात देखील दुखणं दुखलं नाही. खरंच चिंटू? चिंटूच्या तब्येतीतील सुधारणा पाहून मेघा आणि विशाल दोघांनाही आनंद झाला, कारण खूप दिवसापासून त्याच्या पोटात दुखत होतं. तेवढ्यात चिंटूच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवत गीताताई म्हणाल्या, आता यापुढे पोटात तुला कधी कधीच त्रास होणार नाही बघ, तू एकदम बरा होऊन जाशील. आपल्या मुलांना आजीचं प्रेम मिळत असलेलं पाहून विशाल खूप आनंदी झाला. गीताताई यांनी पाहिले की दोन्ही मुले थोड्या थोड्या वेळाने बाजारातून चिप्स आणि बिस्किटे मागवायला सांगत होती आणि खात आहेत.
तेव्हा त्यांनी घरीच देशी तुपात वेगवेगळ्या प्रकारचे स्नॅक्स बनवून ठेवले. आजीने बनवलेल्या या स्नॅक्सपुढे बाजारात मिळणारे पॅकेट फूड फिके पडू लागले. शिवाय आता मुलांची तब्येत तब्येतीतही सुधारणा होऊ लागली होती. बाहेरचं खाणं बंद झालं होतं. तर दुसरीकडे सासूबाई आल्यामुळे मेघाला आता मुलांची काळजी नव्हती. मुले शाळेतून आल्यानंतर गीताताई मुलांची खूप काळजी घ्यायच्या, प्रेम करायच्या, त्यांना स्वतःच्या हाताने बनवलेले गरमागरम जेवण भरवायच्या. आता घरात ready to eat packet food येणं बंद झालं होतं. आता सर्व लोक घरात तयार केलेले गरमागरम आणि ताजे जेवण करायची. जी मुले शाळेतून आल्यानंतर टी व्ही आणि मोबाईलवर व्यस्त असायची, आता ते आपल्या आजीसोबत वेळ घालवू लागले. सकाळी शाळेत जायची घाई असायची आणि संध्याकाळी न चुकता आजीसोबत सोसायटीच्या मंदिरात जाऊ लागले. आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यांना माहितीच नव्हतं की त्यांच्या सोसायटीत मंदिरसुद्धा आहे आणि तिथे जाऊन पाया पडून पूजा करून येऊ शकतो. मेघा आणि विशाल यांच्याकडे तर वेळच नव्हता त्यांना मंदिरात घेऊन जायला. पण आता आजीच्या सानिध्यात राहून ते चांगल्या चांगल्या गोष्टी शिकत होते आणि संस्कार चांगले शिकत होते. एके रात्री मेघा पाणी पिण्यासाठी उठली तेव्हा तिच्या तिला मुलांच्या खोलीतून कसला तरी आवाज येऊ लागला. म्हणून तिने हळूच दाराच्या फटीतून वाकून पाहिले तेव्हा गीताताई मुलांना छान धार्मिक गोष्टी ऐकवत होत्या आणि मुले त्यांच्या आजूबाजूला झोपून मग्न होऊन त्या गोष्टी आनंदाने ऐकत होते. हे दृश्य पाहून मेघा भारावून गेली. गीताताई जास्त शिकलेल्या नसल्या तरी त्यांना मराठी भाषेचं चांगलं ज्ञान होतं आणि ही गोष्ट विशालला माहिती होती. जेव्हा जेव्हा ही गोष्ट विशालने मुलांना सांगितली तेव्हा दोघेही मुलं खूप खुश झाले, कारण मेघा त्यांना सगळे विषय शिकवायची पण ती भाषेत थोडी कमजोर होती. ते दोघे भाषा शिकता शिकता आपल्या आजीजवळ आपला सगळा वेळ घालवू लागले होते आणि आजी त्यांना खूप प्रेमाने समजवायची. शिवाय जे घर आधी विखुरलेल्या अवस्थेत असायचं ते घर आता गीताताई यांच्या येण्याने साफ, स्वच्छ आणि नीटनेटकं राहू लागलं. घरातील एक एक वस्तू छान सजवून जागेवर ठेवली गेली होती. घरात येताच विशाल आणि मेघा यांना खूप छान आणि फ्रेश वाटू लागलं होतं. मेघा जास्त प्रभावित झाली होती. सासूच्या प्रती आपलेपणा आणि प्रेम तिच्या मनात जागृत झाले होते. संध्याकाळी घरी आल्यावर मेघा तिच्या हाताने चहा बनवून सगळे एकत्र मिळून आनंदाने चहाचा आस्वाद घ्यायचे. दिवसभर काम करून सासूबाई देखील थकून जात असणार असा विचार करून संध्याकाळचं जेवण मेघा बनवायची आणि सासूबाईंना सांगायची, तुम्ही संध्याकाळचे जेवण बनवू नका, आणि खूप प्रेमाने आपल्या सासूबाईंना जेवण द्यायची. गीताताई यांना आपल्या मुलाच्या घरी येऊन महिना झाला होता. तोच एक दिवस वृद्धाश्रमातून फोन आला. मिस्टर विशाल, वृद्धाश्रमाची नवीन बिल्डिंग तयार झाली आहे. आता तुम्ही तुमच्या आईला इथे आणून सोडू शकता. हे ऐकून विशालला धक्काच बसला.
या महिन्याभरात तो विसरला होता की तो त्याच्या आईला फक्त एका महिन्याभरासाठी त्याच्या घरी घेऊन आला होता. पण आता आईला परत त्या ठिकाणी सोडण्याचं मन त्याचं होत नव्हतं. तो जड हृदयाने मेघाला आईला वृद्धाश्रमात सोडण्याविषयी बोलला तेव्हा मेघालाही फार वाईट वाटले. ती म्हणाली, आईला इथून जावंसं वाटत आहे का? तेव्हा विशाल म्हणाला की नाही, आई असं काहीच बोलली नाही, पण आई इथे राहिल्याने तुलाच त्रास होतो ना, म्हणून मी विचार करतोय की आईला उद्याच वृद्धाश्रमामध्ये परत नेऊन सोडतो. तेव्हा मेघा भरल्या डोळ्याने विशालकडे पाहू लागली. विशाल पुढे काहीच बोलला नाही. रात्रभर मेघाला त्या विचारात झोपच आली नाही. दुसऱ्या दिवशी मेघा ऑफिसमधून लवकर घरी परतली. तब्येत बरी नसल्याकारणाने घरी येताच तिच्या खोलीत जाऊन बेडवर झोपली. तिला असेच पाहून गीताताई लगेच तिच्या खोलीत आल्या. डोक्याला हात लावून पाहिलं तर तापाने तिचं अंग फणफणलं होतं. बाळा, तुला तर खूप ताप आला आहे गं, असे म्हणत गीताताईंनी पटकन जाऊन तापाचं औषध घेऊन आल्या आणि तिला ते तापाचं औषध दिलं. मग थंड मिठाच्या पाण्याच्या पट्ट्या तिच्या कपाळावर लावल्या आणि थोड्याच वेळात ताप कमी झाला. नंतर गीताताई यांनी तुळस आणि आलं टाकून छानपैकी चहा बनवून मेघाला प्यायला दिला. मेघाचा ताप थोड्याच वेळात उतरला, पण तिच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागल्या होत्या. तोपर्यंत विशाल घरी परतला. पण मेघाला काय त्रास होत हे गीताताई यांना कळतच नव्हतं. ती काही न सांगता फक्त रडतच चालली होती. पण कदाचित विशालला कळाले होते, म्हणून तो जाणून बुजून आईला वृद्धा वृद्धाश्रमात सोडण्यासाठीचे तिचे सामान पॅक करू लागला. तितक्यात मेघा तिच्या सासूला मिठी मारून ढसाढसा रडू लागली आणि म्हणाली, आई प्लीज मला माफ करा. तुमचं प्रेम कळायला मला खूप उशीर लागला. लहान असतानाच देवाने आईच्या प्रेमापासून मला वंचित ठेवले आणि जेव्हा सासूबाई यांच्या रूपात मला आई मिळाली तर मी तुमच्या प्रेमाला ओळखूच शकले नाही. असे निस्वार्थ प्रेम फक्त एक आईच करू शकते. आपल्या सुनबाईच्या तोंडून आपल्यासाठी प्रेमाने भरलेले शब्द ऐकून गीताताई भावूक झाल्या आणि त्यांच्याही डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तेव्हा मेघा म्हणाली, आई आता आपल्या या मुलीला सोडून तुम्ही कुठेही जाणार नाहीत ना? इथेच आमच्यासोबतच राहायचं तुम्ही आता. या आधुनिक जगात आम्ही स्वतःला इतकं बिझी करून घेतलंय की आम्ही हेही समजू शकलो नाही की आपल्या जीवनात थोरा मोठ्यांचं घरात किती महत्त्व असतं. आजी आजोबा यांच्याकडून मिळणाऱ्या संस्काराचे मुलांवर किती सकारात्मक प्रभाव पडतो हे मी तुमच्यासोबत राहूनच एका महिन्यातच पाहू शकले. खरं सांगायचं झालं तर कुटुंबाचा खरा अर्थ काय असतो मलाही तुमच्यासोबत राहूनच कळालं आई.
आता मलाही तुमच्याकडून खूप काही शिकायचं आहे. मला तुमच्याकडून छान छान पौष्टिक पदार्थ बनवायचे हे शिकायचं आहे. मला तुमच्याकडून छान छान गोष्टी, जसे तुम्ही मुलांना सांगता, गोष्टी ऐकायला मला आवडतील. तुमच्यासोबत वेळ काढून मंदिरात यायला आवडेल. आता काही झालं तरी मी तुम्हाला कुठेही वृद्धाश्रमात जाऊ देणार नाही. असं म्हणत तिने आपल्या सासूबाईंना पुन्हा एकदा मिठी मारली आणि रडू लागली. अगं वेडी, एवढं कोणी रडतं का? गीताताई यांनी तिला प्रेमाने जवळ घेतलं आणि तिचे अश्रू पुसले आणि म्हणाली, अरे आपल्या सुनेकडून इतकं प्रेम मिळाल्यानंतर मी तिला सोडून कसं जाऊ शकणार? तेव्हा दोन्ही मुलंही धावत पळत आजीच्या पायाला बिलगली आणि म्हणाली की जायचं असेल तर आम्ही तुला कुठेही जाऊ देणार नाही. आता आम्ही आमच्या लाडक्या आजीला कुठेही जाऊ देणार नाही. मुलांच्या या बोलण्याने संपूर्ण घरात आनंद पसरला आणि सगळ्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, माणूस देवाकडून मुलाचं सुख का मागतो? कारण त्यांच्या म्हातारपणी तो त्यांची काठी बनू शकेल आणि आयुष्याच्या शेवटच्या दिवसात उतारवयात तो आपल्या नातवंडांसोबत हसत खेळत दिवस काढू शकतील. आई वडील हे निस्वार्थपणे आपल्या मुलांसाठी प्रत्येक गोष्टीचा त्याग करतात. आपल्या मुलांच्या सुखासाठी सर्व काही करतात आणि मुलं मुलं तर हद्द पार करतात. त्यामुळे मुलांचंही कर्तव्य आहे की आईवडिलांच्या उतारवयात, म्हातारपणात त्यांना त्यांच्या सोबतीची सर्वात जास्त गरज असते, तेव्हा आपल्या आईवडिलांसाठी त्यांनी हे सर्व कर्तव्य पार पाडावी, ज्याची आशा ते त्यांच्याकडून करत असतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, थोरा मोठ्यांचं घरातलं स्थान किती महत्त्वाचं आहे? जर ते घरात नसतील तर आपल्या मुलांवरही खूप चांगल्या प्रकारे संस्कार होतील. तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की कळवा आणि आजची कथा कशी वाटली नक्की सांगा. कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.